हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. आज तुम्हाला ट्रेंडिंग गळ्याचं कटिंग दाखवणार आहे. बघू शकता आपण छातीची घडी 10 घेतलेली आहे, उंची ही आपली 14 आहे. हा बोटनेकमध्ये येणार आहे म्हणून याची शोल्डर मी 8 घेतलेली आहे, मुंडा 6 व गळा रुंदी 5.75 6 घ्यायची आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा गळा रुंदी मी 6 घेत आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगते की मुंडा व शोल्डर मी तेवढाच घेते, पण इथं नाही, बोटनेकमध्ये हा मुंडा व शोल्डर हा वेगवेगळे येतो. 6 6.5च मुंडा घ्यायचा आहे. बोटनेकमध्ये गळा उंची ही नेहमी 3.5 ते 3च घ्यायची आहे. 3.5वर घेऊन मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. बघू शकताय गळ्याला असा सुंदर गोल आकार देऊन घेतलेला आहे. बघा 1.25 ते 1.5 इंचावरती खाली मार्जिन घेऊन मी ट्रेंडिंग गळ्याला न्यू असा आकार देत आहे. बघू शकताय बघा आपला वेगळा काहीतरी गळा आहे, सुंदर असा आपला वेगळा गळा ड्रॉ झालेला आहे. मी थोडासा डार्क करून घेते जेणेकरून तुम्हाला दिसेल. बघा नवीनच गळा आहे आपला, ट्रेंडिंगमध्ये एकदम सुंदर असा आहे. जसा ड्रॉ केलेला आहे तसाच मी अगदी व्यवस्थित कटिंग करून घेणार आहे. बघू शकता जिथे कोणे कोपरे आहेत तिथं व्यवस्थित कात्रीच्या अगदी टोकाने व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. जसा आपला गळा आहे तसा डाव्या हाताने आपले कापड जे आहे ते फिरवत फिरवत गळा कट करायचा आहे. बघू शकताय मग आपला सुंदर गळ्याचं कटिंग झालेलं आहे. बघ आपला किती छान सुंदर असा न्यू ट्रेंडिंग गळा दिसत आहे. तर चला आता आपण मेन फॅब्रिकला हा गळा जॉईन करूया. मेन फॅब्रिक सवचं ठेवायचा आहे व अस्तरचा कपडा उलटा ठेवून घ्यायचा आहे. बघू शकता अस्तरचा कपडा हा बरोबर मध्ये सेंटरलाच ठेवायचा आहे. सगळ्या साईडला अर्धा इंच ते पाव इंच कपडा शिल्लक राहील अशा हिशोबाने ठेवायचा आहे. अगदी सगळीकडे व्यवस्थित टाचना पिना सुया जे तुम्हाला काही हवे आहे ते तुम्ही लावून घ्यायचं आहे. बघू शकताय पण कुठेही चून पडणार नाही, कुठेही कपडा गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पाव इंचाचं मार्जिन पकडत मी जसा गळा आहे तसा हळूहळू व्यवस्थित टीप मारून घेणार आहे. बघू शकताय बघा जिथं आपला कोना आलेला आहे तिथं मशीनची सुई आत ठेवायची आहे. घोडा उचलून थोडासा कपडा फिरवून घ्यायचा आहे व परत टीप मारायला चालू करायचा आहे. बघू शकता सगळी जिथे कोणी आहे तिथं सगळीकडे मी तसंच करणार आहे. बघा सुया थांबवली, घोडा उचलला, थोडासा कपडा फिरवून घेतला. अशा प्रकारे पूर्ण गळ्याचा आपण स्टिचिंग करून घ्यायचं आहे.
बघू शकताय, अगदी हळूहळू पाव इंचाचंच मार्जिन पकडायचं आहे. बघा, अशा प्रकारे पाव इंचाचंच मार्जिन पकडायचं आहे. बघा, आपलं किती छान सुंदर गळा असा आपल्या झालेला आहे. तसंच अस्तरप्रमाणे जेवढी टीप मार्जिन ठेवलेलं आहे तेवढे सोडून मी सगळा गळा कटिंग करून घेणार आहे. बघू शकताय, गळा कट करताना कोपरे कुठेही अस्तरचे कट होणार नाहीत ह्याची काळजी घेत एका हाताने आपला कपडा फिरवत कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकताय, मी दाखवल्याप्रमाणे सगळा गळा मी असा व्यवस्थित कटिंग करून घेतलेला आहे. गळ्याला थोडे थोडे नॉच द्यायचे आहे, जेणेकरून गळा आपला व्यवस्थित परफेक्ट फोल्ड होईल. अशा प्रकारे संपूर्ण गळ्याला जेवढा आपण गळा स्टिच केलेला आहे तेवढ्या सगळ्या थोडे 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 कट देऊन घ्यायची, म्हणजे गळा छान प्रकारे आपला फोल्ड होईल. बघा, आता अस्तर उलटवून घ्यायचं आहे. जिथे कोणे आहेत तिथं व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचं आहे. जिथं आपला कोपरा कोना आहे तिथं असं सुईने थोडासा कोना बाहेर काढून घ्यायचा आहे व पूर्ण अस्तर आतल्या साईडला फोल्ड करायचं आहे. बघू शकता मी दाखवल्याप्रमाणे कोणी अगदी मी सुईने व्यवस्थित बारीक करून काढून बाहेर व्यवस्थित घेते. बघा, जिथं गोल आकार जसा आहे आपला तिथंच तसा ठेवायचा. असा सगळा गळा मी पूर्ण आतल्या साईडला फोल्ड करून घेणार आहे. बघा, आपला सगळा गळा अगदी व्यवस्थित फोल्ड झालेला आहे व त्याच्यावर मी हळूहळू दाबटीप मारून घ्यायची आहे. दाबटीप मारताना अस्तरचा कपडा बाहेर दिसणार नाही व आपला मेन फॅब्रिकचा कपडा आत जाणार नाही ह्याची काळजी घेत अगदी जी टीप मारलेली आहे त्या टिपावरून हळूहळू आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय, कोण्यावर पण अगदी कोपऱ्यात व्यवस्थित आली पाहिजे असे टीप मारून घ्यायचे आहे सगळीकडे व्यवस्थित. कोणा अगदी मी नखाने व्यवस्थित बाहेर करून घेणार आहे. बघू शकताय, तिथं आपला थोडासा गोल आकार आलेला आहे, तो आत साईडला गेलेला होता आणि मी सुईनं थोडासा व्यवस्थित एकसारखा करून घेतलेला आहे. बघू शकताय, परत कपडा फिरवायचा. थोडासा कपडा आत गेलेला आहे बघा, मी सुईनं थोडासा बाहेर व्यवस्थित अस्तरला मेन फॅब्रिकला सुई लावायची नाही, जेणेकरून धागे बाहेर येण्याचे भरपूर चान्सेस असतात. बघा असे कोणे आपले टीप मारताना जास्त कोणे असेल तर हा प्रॉब्लेम होतो, व्यवस्थित काढून द्यायचे आहेत. बघा एकसारखं आपली अशी सुंदर अशी दाबटीप मारून मी घेत आहे. अगदी अशीच व्यवस्थित दाबटीप मारून घ्यायची आहे. बघा आपल्याला गळ्याला किती छान सुंदर फिनिशिंग आलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. जे दोरे एक्स्ट्राचे आहेत ते व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. कपडा उलटा करून मेन फॅब्रिक व अस्तर मोठी टीप टाकून जॉईन करून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित मी जॉईन करून घेतलेला आहे. जसा गळा आहे तसा जॉईन करून घेतलेला आहे. ह्याला नंतर मी वरून वरती गळ्याला गोट लावून घेणार आहे. 5 नंबरची आपली अशी मोठी टीप मी मारलेली आहे. अगदी जेवढा अस्तर आहे तसंच मारून घ्यायचं आहे. जेवढे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते कट करायचं आहे. व्हिडिओ फार मोठा होतोय म्हणून मी कमरपट्टी कशी लावायची व ह्या वरच्या गळ्याला गोट ते मी दाखवणार नाही, स्किप केलेलं आहे. व्हिडिओ फार मोठा होणार म्हणून मी ते स्किप करून दाखवलेलं आहे, पण मी मारून घेणार आहे. बघू शकता मेन फॅब्रिक असं आपलं व्यवस्थित एकसारखं सगळं कठीण झालेलं आहे. अस्तरप्रमाणेच ठेवून एक्स्ट्राचा जो भाग आहे तो व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. बघू शकताय बघा आपला गळा किती छान सुंदर असा आलेला आहे. गळ्याचं फिनिशिंग बघा, कोणे कोपरे कुठेही व्यवस्थित आलेले नाही. थोडासा मी एक 5 ते 6 इंचाचा काटाचा कपडा घेतलेला आहे व त्याला अस्तरनं जॉईन करून खालच्या साईडला जो भाग ओपन आहे तिथं आपल्याला लावायचा आहे. त्याला अगोदर अगोदर अस्तर जॉईन करून घेऊया. 5 ते 6 इंचाचा घेतला तरीही चालेल, एक 4 इंचाचाच फक्त आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. बघा त्याच्यावरून सुद्धा दाबटीप मारायची आहे. दाबटीप मारल्याने आपल्या कपड्याचे फिनिशिंग छान येतो, कपडा एकसारखा अगदी व्यवस्थित बसतो. एक्स्ट्राचं मार्जिन मी कट केलेलं आहे. बघा असा ठेवून जेवढा गळा आपल्याला वरती ओपन पाहिजे आहे तेवढा ठेवायचा.
व जेवढाच आपल्याला शिवायचा आहे तेवढा ठेवून मी पिना लावून घेतलेले आहेत. बघू शकताय, मी इथं गॅप जास्त ठेवलेला नाही आहे. गॅप माझा 3 इंचाचाच असेल. जास्त फोल्ड होणार, जास्त पाठ फार उघडी राहण्याची शक्यता असते, मग तेवढाच ठेवलेला आहे मी. आहे त्याच्यावरून व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय, माझी टिपमध्ये सुई येणार म्हणून मी सुई ऑलरेडी काढून घेत आहे. बघा, अगदी व्यवस्थित आहे तशीच टिप मारून घ्यायची आहे पूर्ण काठावरून. बघा, आपल्याला पॅच जोडून आपला झालेला आहे. जे एक्स्ट्राचे दोरे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत व जो एक्स्ट्राचा जादाच आपला कपडा आहे तो मी एकसारखा कट करून घेणार आहे. इथं आपल्याला नंतर कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. बघू शकताय, बघा, ही रेड कलरची लेस आहे. ही साडीला मॅचिंग, साडीच्या कलरची मॅचिंग आहे. साडीवरती अशी कलरचे मोर आहेत म्हणून मी त्या कलरची लेस घेतलेली आहे. ग्रीनवरती रेड फार छान उठून दिसतं. तशीच आपली टीप जी लेस आहे ती व्यवस्थित अगदी काठावरून घ्यायची आहे. बघू शकता याच्यावर किती छान सुंदर अशी लेस आहे. या लेसला छोटी छोटी फुलं आहेत, ती फुलं मी बाहेरच्या साईडला करणार आहे जेणेकरून छान दिसावीत. जिथं कोपरा कोना आपला आलेला आहे तिथं थोडासा फोल्ड करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, थोडंसं मशीन थांबवायचं, मशीन थोडंसं बाहेर काढायचं, थोडासा लेसला फोल्ड करायचा, परत आहे तसं घ्यायचं. असं प्रत्येक कोण्याला करायचं आहे. अशा प्रकारे लेस लावला ना, जसा गळ्याचा आपला आकार आहे तशाच प्रकारे परफेक्ट अशी आपली लेस बसते व व्यवस्थित फिनिशिंग येतं. लेस दिसायला छान दिसते, कुठेही लेस लूज पडत नाही किंवा कुठेही काही प्रॉब्लेम येत नाही. अगदी व्यवस्थित सुपिरियर बसतं. बघा, मी प्रत्येक ठिकाणी कोपऱ्याच्या ठिकाणी थोडीशी लेस काढून फोल्ड करून घेत आहे. बघू शकताय, असंच पूर्ण हळूहळू गळ्याला लेस जॉईन करत जायचे आहे. ह्या लेसपेक्षा कधीही मोठी लेस घ्यायची नाही ब्रॉडमध्ये जास्त. जेवढी बारीक लेस असेल तेवढी छान गळ्याला सुपिरियर बसते. फोल्ड करायला आपला प्रॉब्लेम होत नाही. अर्धा इंचापेक्षा जास्त मोठी लेस घ्यायची नाही आणि शक्यतो जेणेकरून कॉन्ट्रास्ट लेस वापरायची आहे. ब्लाऊजच्या कॉन्ट्रास्ट लेस वापरली ना ब्लाऊजला व साडीला खूप सुंदर लुक येतो.
साडी पिंक कलरची आहे व पिंक कलरवरती काठावरती ग्रीन कलरचे काठ आहेत, काठावरती रेड कलरचे असे मोर आहेत. बघू शकताय किती सुंदर अशी लेस लावून झालेले आहे. हे कॉम्बिनेशन फार छान दिसतं. मी नेहमी कॉन्ट्रास्ट लेस वापरते आहे. त्याच्यावरून एक्स्ट्राचे आपले डबल टिप मारून घेणार आहे, म्हणजे कुठेही लेस आपली उचलायला नको म्हणून आपण त्याच्यावरती डबल टिप मारून घ्यायची आहे. जशी आहे तशी घ्यायची. प्रत्येक वेळेला फुलाचा फूल कुठं दुमडणार नाही किंवा कुठेही आकसल्यासारखं होणार नाही ह्याची काळजी घेत मी हळूहळू बघा प्रत्येक फुलाला मी असं बोट लावत टेप मारून घेत आहे. बघा आपले डबल सुंदर असे आपले डबल लेस लावून झालेले आहे. बघा किती सुंदर असा गळ्याला आपल्या लुक आलेला आहे. बघा अगदी सुंदर असं आपले लेस लावून परफेक्ट तयार झालेलं आहे. बघू शकताय. बघा इथं मी साडी आपली पिंक कलरची आहे तसा मी गोंडा लावून घेतलेला आहे. पॅचही तसाच लावून घेत आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोंडा पॅच लावू शकताय. मी माझ्या आवडीनुसार लावलेलं आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. मनपूर्वक सगळ्यांना.